साक्षीने देतो. मी शब्दाचा पक्का आहे. हा अजित पवारचा वादा आहे.
त्यामुळे मला असं माझ्या घरी आल्यासारखं वाटतं, आईच्या घरी आल्यासारखं वाटतं. आता ज्या पाच तारखेला निवडणुका होणार आहेत जिल्हा परिषद आणि पंचायत समिती, जिल्हा परिषदच्या अंधोरी गटातून थोडगा गणासाठी मी डॉक्टर अंजली रामेश्वर गौंड भाजप, राष्ट्रवादी आणि रिपाई या तिन्ही पक्षांच्या महायुतीतर्फे अधिकृत उमेदवार म्हणून उभी आहे. गौंड गुरुजींनी तुम्हाला आश्वासन दिलंय की हे जे उमेदवार आहेत गुंडरे साहेब आणि अंजलीताई, या दोघांना तुम्ही काम करण्याची संधी द्या आणि त्यांचं काही चुकणार नाही आणि चुकलं तर आम्ही त्यांना जाब विचारू, अशा शब्दात त्यांनी गुंडरे साहेबांबद्दल आणि माझ्याबद्दल एकतर्फे तुम्हाला हमी दिलेली आहे. शरददादा म्हणाले की जो काही गावाच्या विकासासाठी निधी येणार आहे. आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सर्व मान्यवर, बालाजी दादा, शरद दादा, हबप गोंड गुरुजी म्हणजे माझे सासरे, पंचायत स- समितीचे माजी सभापती खांडेकर साहेब, जिल्हा परिषदचे उमेदवार, अंधोरी गटाचे उमेदवार गुंडरे साहेब, अहमदपूर नगरपालिकेच्या नवनिर्वाचित नगरसेविका सुप्रियाताई आणि भाग्यश्रीताई आणि उपस्थित ग्रामस्थ मंडळी. बालाजीदादांनी आणि शरददादांनी स्पष्ट सांगितलं की हे गाव भाजपला मानणारं गाव आहे. आज खरं सांगू का, मनापासून मला माझ्या माहेरी आल्यासारखं वाटतंय.
आज जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक संदर्भातील प्रचार संदर्भात आपण एकत्र जमलेलो आहोत. आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले अहमदपूर पंचायत समितीचे माजी सभापती माननीय खांडेकर साहेब, नरवटे साहेब, गुंडे साहेब, गौंड गुरुजी, आपल्या उमेदवार अंजलीताई, थोडग्याच्या कन्या भाग्यश्रीताई नगरसेविका आणि सुप्रियाताई नगरसेविका आणि माझी पत्नी आणि माझ्या मेवण्याच्या दोन मिसेस आणि जमलेले सर्व थोडगावासीय, हे आपले थोडगा पंचायत समितीतील मतदार बंधूंनो, हंगदळवासियांनो, मित्र, आपली युती झाली, भारतीय जनता पार्टी व राष्ट्रवादीची युती झाली आणि सुदैवाने आम्हाला आपल्या नेत्यांनी, भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी, सर्व नेते तालुका स्तरावर असतील, जिल्हा स्तरावर असतील किंवा ग्राम पातळीवर असतील, तालुक्याचे, जिल्ह्याचे, ग्राम पातळीवरचे सर्व नेते भारतीय जनता पार्टी
भाषण करायचे. आणि तसं बघितलं तर नावं घ्यायला बघितलं तर ही सगळंच हागदळ माझं आहे. का तर या हागदळनं राजकारणात जन्म घातला म्हणायला काही अडचण नाही. म्हणजे एवढं प्रेम आमच्यावर केलं. मग इथली आमची भोसले कंपनी असेल, म्हणजे सगळ्याचेच नाव आता काही घेणार जरी चुकून राहिला असेल, म्हणजे लय मित्र आहेत माझे नामदेवराव.
तर सर्वांनी निवडणुकाकडे यायचं आहे, वेळ करू नका.
यांची या ठिकाणी उमेदवारी घड्याळ या चिन्हासमोरील बटन आपल्या सर्वांना दाबायचं आहे. या तसेच सुधीर गुट्टे, पंचायत समिती अंधोरी, एकूण आपल्याला आपल्या पंचायत.
नमस्कार. माझ्या आधी तीन चार जण बोलले, खूप छान बोलले. सगळ्यात छान मला लांजी गावचे उपसरपंच दादा जे आहेत, आत्तापर्यंत विकास कामांमध्ये कुठली कुठली कामं तुमच्या गावाला मंजूर झाली आणि कुठली कुठली यानंतर त्यांना अपेक्षित आहे, या तुमच्या ग्रामपंचायतीच्या इमारतीचं त्यांनी बांधकाम करायचं आहे असं सांगितलं. म्हणजे त्यांनी झालेली कामं आणि जी पुढे त्यांना कामं अपेक्षित आहे या सगळ्या कामांची त्यांनी यादी वाचली. खरंच कौतुक करण्यासारखं भाषण होतं त्यांचं. व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, आदरणीय श्री महाराष्ट्राचे माजी मंत्री आदरणीय श्री बाळासाहेब जाधव, पंचायत समितीचे माजी सभापती खांडेकर साहेब, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे इच्छुक उमेदवार गुंडरे साहेब, गुट्टे साहेब आणि उपस्थित लांजी गावचे ग्रामस्थ. मी डॉक्टर अंजली रामेश्वर गौंड, पेशाने मी वैद्यकीय पदवीधर आहे. गेल्या वीस ते पंचवीस वर्षापासून ग्रामीण भागामध्ये आरोग्यसेवेचा मला अनुभव आहे. कोकणासारख्या दुर्गम आणि ग्रामीण भागामध्ये आरोग्यसेवा करताना खूप वेगळ्या प्रकारचे अनुभव आले, त्याच्यातून खूप काही शिकायला.
परिषद निवडणूक, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या संदर्भाने प्रचार संदर्भाने आपण एकत्र आलो. या निमित्त उपस्थित असलेले आपल्या तालुक्याची शान माननीय बाळासाहेब जाधव साहेब, आपले पंचायत समितीचे सभापती, माजी सभापती खांडेकर साहेब,
थोडे थोडे घेतात.
लांजी आंबट सांगवीचे ग्रुप ग्रामपंचायतचे सरपंच कालिदासजी कदम,
आम्ही तुमच्या सतत कामात राहणारे कार्यकर्ते आहोत. आम्ही खोटी आश्वासनं देऊन तुम्हाला भूलताप देऊन जाणारे कधीच नाही, कारण लांजीतले आमचे रामानंदजीला माहीत आहे, चाटे मामाला माहीत आहे, आमचे जुने मित्र आहेत मुंडू मामा त्यांना माहीत आहे.
आणि आणि नवनिर्वाचित सदस्य विक्रमभाई भाग्यश्री दारमाळे.
या सगळ्या गोष्टी आता तुम्ही सगळेच माझ्या सतत संपर्कात असणाऱ्या लोकांना आम्ही कोण आहोत, आम्ही कामाला येताव का नाही हे सगळं तुम्हाला माहीत आहे. आमचे कुदूस भाई तर मित्रच आहे, सरपंच साहेब रोज गाठभेट पडते आहे. तुम्हाला संधीचं सोनं करायचं असेल तर आपल्याला घडीशिवाय आता पर्याय नाही. आता लोक काही म्हणतील आम्ही महायुतीचेच आहोत, काही ते काहीच नाही. महायुती कुठं आहे हीच आहे, राष्ट्रवादी, रिपाई आणि भारतीय जनता पार्टी हीच खरी राष्ट्रवादी महायुती आहे. आता हे बाकीच्याच आपल्याला काही बोलायचं नाही. ही दिसणारा रस्ता बघा, आलेले पैसे बघा, ह्या गावात चला येत होतं का ते बघा, मंदिरापर्यंत आम्हाला यायत नव्हतं काही काळाला.
हो हो सरपंच, हो सरपंच, त्याला जरा बोला.
भारतीय जनता पार्टी चे अधिकृत उमेदवार गुंडरे साहेब यांच्या प्रचारानिमित्त आंबटसांगवी येथे महाराष्ट्र राज्याचे मंत्री, माजी मंत्री बाळासाहेब जाधव साहेब, त्याचबरोबर.
सुरुवातीला दोन मिनिटं व्यासपीठावर असणारे सर्व सन्माननीय सदस्य आणि महाराष्ट्राचे माजी राज्यमंत्री श्री बाळासाहेब जाधव, माजी पंचायत समिती सभापती खांडेकर साहेब आणि जिल्हा परिषद आणि पंचायत समितीसाठी अंधोरी गटातून असलेले इच्छुक उमेदवार आणि उपस्थित ग्रामस्थ मंडळी, दोन मिनिटं आधी माझा थोडासा परिचय करून घेते, मग आपण बोलू. मी डॉक्टर अंजली रामेश्वर बंब, आयुर्वेद शाखेची पदवीधर आहे. गेले पंचवीस वर्ष मी आरोग्य ह्या विभागामध्ये काम करते. पंचवीस ते अठ्ठावीस वर्षाचा माझा अनुभव आहे. मला असं वाटतं की आपण एखाद्या उमेदवाराला जेव्हा मत देतो तेव्हा त्याची क्षमता, त्याचं क्वालिफिकेशन काय आहे, त्याचं शिक्षण काय आहे, ते उमेदवार कोणत्या क्षेत्रामध्ये काम करू शकतात याचा सर्वांगिण.
आपल्या तालुक्याची शान आणि आपल्या सर्वांचं आदरस्थान माननीय बाळासाहेब जाधव साहेब, आमचे राष्ट्रीय खेळाडू खंडोबा बाबा पंचायत समितीचे माजी सभापती खांडेकर साहेब आणि अहमदपूर तालुका ओबीसी सेलचे शरद मुंडे. मित्र, आपण आपल्या महिलांना खायला मिळत नव्हतं, जिल्हा परिषद निवडणूक सामोरं जात आहे, तरी महिला अशा होत्या की त्यांना कुठं स्वतःची काही उमेदवारी दिली. बाळासाहेब जाधव साहेब असो, आमचे आपले सर्वांचे लाडके नेते बाबासाहेबजी पाटील साहेब असो किंवा भारतीय जनता पार्टीचे तालुक्यातील सर्व नेते बाबा बबनरावजी खंदारे साहेब असो, गणेश दादा हत्ती असो, दिलीप मालक असो, अशोक केंद्रे साहेब असो, त्र्यंबक आबा, लक्ष्मणराव नचके आणि सर्व तालुका स्तरावरील नेतृत्व नेते, गाव पातळीवरील कार्यकर्ते आहेत, यांनी जो आमच्यावर विश्वास टाकून आमच्यातली पात्रता.
पंचायत समितीच्या निवडणुकीच्या प्रचारात महायुतीचे जिल्हा परिषदेचे अधिकृत उमेदवार प्रफुलजी गुंडरे साहेब, पंचायत समितीच्या धुळगाव पंचायत समितीचे उमेदवार डॉक्टर अंजलीताई गौंड या तुम्हा सर्वांचे लाडके नेते, हरित क्रांतीचे जनक आदरणीय माजी मंत्री बाळासाहेब जाधव साहेब, आम्ही ज्यांना आदरानं मामा म्हणतो ते आमचे गायकवाड मामा, पांडुरंग मामा नरोटे, सूर्यवंशी मामा, या गावचे सगळेच मागायला आहे तुम्हाला. पण आता तुम्हाला येणाऱ्या पाच तारखेला तांबडसांगवी माझ्यासाठी नवीन गाव आहे. आताच त्यांचं खरोखर जपून करावं.